ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे आषाढी एकादशी निमित्त पायी दिंडी उत्साहात. उगार खुर्द येथे श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वरी माऊली दिंडीची सकाळी कृष्णा नदी व विना पूजा करून सुरुवात करण्यात आली. घरोघरी दिंडीचे स्वागत करून विनाचे दर्शन घेतले. दिंडी जाण्याच्या मार्गात घरोघरी अंगणात रांगोळी काढण्यात आली होती.
रामकृष्ण हरी जप व भजन करत दिंडीत बाळगोपाळ, महिला व पुरुष माळकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दिंडी गावातून निघून विठ्ठल मंदिरात येऊन तिथे फुगडी, भारूड व रिंगण भजन कार्यक्रम करून आरती करण्यात आली. यावेळी फराळाचं वाटप करण्यात आले होते. श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली दिंडीच्या वतीनं एक महिना अगोदर बाळ गोपाळांना भक्ती मार्गाचा छंद निर्माण व्हावा म्हणून मुला मुलींना टाळ वाजवणं, भजन करणं याविषयीचे प्रशिक्षण देण्यात आले. यात बाळ गोपाळांनी दिंडीत सहभागी झाले होते. दिंडी यशस्वी होण्यासाठी चोपदार संजय बागडी, नेताजी शिंदे, दिलीप शिंदे, श्यामा शिंदे, शिवाजी तळवळकर, नेताजी सूर्यवंशी, उदय कुलकर्णी यांचा सहभाग होता. विठ्ठल मंदिरात दुपारी गीतापाठ, सायंकाळी हरिपाठ, इंगळीचे हरिभक्तपरायण एम डी जाधव यांचं कीर्तन आयोजित करण्यात आले होते. सोमवारी दिनांक सात रोजी दुवादशीच्या निमित्ताने विठ्ठल मंदिर ते कृष्णा नदीपर्यंत पालखी ग्राम प्रदक्षिणा करण्यात येणार आहे. यावेळी महाप्रसादाचं आयोजन विठ्ठल देव ट्रस्ट उगार शुगर वर्क यांच्या वतीनं करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.